Bhandara जिल्ह्यातील साकोली येथे नवतळ्याजवळील पाच एकर जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. काही असामाजिक उपद्रवी लोकांनी अतिक्रमण करून गुंड प्रवृत्ती, अवैध व्यापार, मादक द्रव्यांची विक्री आणि गुंड प्रवृत्ती सामाजिक कल निर्माण केलेला आहे. याच उपद्रवामुळे साकोलीचे नागरिक त्रासून गेले आहे. सर्वपक्षीय संघटनाद्वारा तहसीलदार, नगरपरिषद, पोलीस स्टेशन साकोलीमध्ये शंभर लोकांचे स्वाक्षरी पत्र देऊन अतिक्रमण त्वरित हटविण्याची मागणी शासनाद्वारे केलेली आहे. अन्यथा आमरण उपोषण तसेच अन्य मार्ग अवलंबून आंदोलन तीव्र घडविण्याची चेतावणी शासनास दिलेली आहे. विषय अति संवेदनशील असल्यामुळे तहसीलदार निलेश कदम यांनी त्वरित तलाठीद्वारे जागेची पाहणी व निरीक्षण करून अहवाल सादर करण्याचे आदेश काढलेले आहे. रशीद कुरेशी, तालुका प्रतिनिधी, साकोली.
साकोलीमध्ये उरलेली जी जागा आहे त्या ठिकाणामध्ये काही असामाजिक तत्वांनी अतिक्रमण केलेले आहे आणि त्या ठिकाणी अतिक्रमण केल्यानंतर त्यांची गुंडशाही गुंड प्रवृत्ती जी वाढेल त्याकरता साकोलीच्या जा ना जागरूक नागरिकांनी याविषयी आज निवेदन देण्याचा उद्देश ठेवलेला आहे आणि त्यांना त्वरित त्या जागेवरून हाकलण्यात यावे, तिथे अतिक्रमण होऊ नये, कारण की भविष्यात शासकीय कामानिमित्त किंवा जिल्हा साकोली झाल्यानंतर शासकीय जागेकरता ती जागा उपलब्ध राहू शकते, म्हणून ती शासनाने किंवा अधिकाऱ्याने ती मोकळी करून साकोली वासियांना योग्य ते न्याय द्यावा आणि होणारा जो असामाजिक तत्वांचा जो उपद्रव आहे तो कमी करावा, अशी आमची या निवेदनाद्वारे मागणी आहे. आंदोलन आणि उपोषणाला आम्ही आम्ही मार्ग अवलंबू असे आमची सर्वांची इच्छा आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.